नमस्कार. 29 ऑगस्टची शेतात काम करत असताना 35 वर्षीय तरुणाला सर्पदंश झाल्याची विशेष बातमी. सातोद या गावातील एक 35 वर्षीय शेतमजूर हा चितोळा शेतशिवारामध्ये केळीचे खोळं आणि पत्ती फेकण्याचे काम करत होता. दरम्यान अचानक त्याच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले. रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहे. ही घटना दिनांक 29 august गुरुवार रोजी दुपारी 12:30 वाजता घडली होती.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
सातोद या गावातील रहिवासी बाडू कोळी वय 35 वर्ष हा तरुण चितोळा शेतशिवारामध्ये केळीच्या शेतात केळीचे खोड आणि पत्ती बाहेर फेकण्याचं काम करत होता. दरम्यान केळीचे खोड आणि पत्ती उचलत असताना अचानक त्याच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच तातडीने त्याला उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोमल नरवाडे पाटील, अधिपरिचारिका आरती कोल्हे, सुमन राऊत, अमोल अडकमोल आदींनी त्याच्यावर उपचार सुरू केले आहे. त्याची प्रकृतीत आता सुधारणा होत आहे.